मित्रांनो, टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेपूर्वी टीम इंडियासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. I C सीने वार्षिक क्रमवारी जाहीर केली आहे. या टीम इंडियाने दोन प्रकारामध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे, तर एका प्रकारामध्ये ऑस्ट्रेलियाने टीम इंडियाला मागे टाकले आहे. नुकतीच I C सीने वार्षिक क्रमवारी जाहीर केली आहे. यात एकदिवसीय आणि टी ट्वेंटी प्रकारामध्ये टीम इंडियाचा दबदबा दिसून आला आहे. टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेपूर्वी ही टीम इंडियासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. टी ट्वेंटीमध्ये टीम इंडियाचे दोनशे चौसष्ट गुण झाले असून ते वार्षिक रँकिंगमध्ये पहिल्या स्थानी आहे. तर ऑस्ट्रेलियाचा संघ दोनशे सत्तावन्न गुणांसह दुसऱ्या आणि इंग्लंडचा संघ दोनशे बावन्न गुणांसह तिसऱ्या स्थानी आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये भारतीय संघ एकशे बारा गुणांसह नंबर एकवरती कायम आहे, तर ऑस्ट्रेलियाचा संघ एकशे सोळा गुणांसह दुसऱ्या स्थानी आहे. दुसरीकडे कसोटी रँकिंगमध्ये टीम इंडियाचं नुकसान झालेलं दिसून येत आहे. ऑस्ट्रेलियाने या क्रमवारीत पहिलं स्थान पटकावलं आहे. मागच्या वर्षी नंबर एकवरती असणारे टीम इंडिया यंदा मात्र दुसऱ्या स्थानी घसरले आहे. ऑस्ट्रेलियाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये टीम इंडियाला पराभूत केलं होतं. याच विजयानंतर ऑस्ट्रेलियाचे पॉईंट्स टेबलमध्ये चार गुण वाढले होते. त्यामुळे ऑस्ट्रेलिया नंबर एकवरती तर दुसऱ्या नंबरवरती भारतीय संघ दिसून येत आहे, तर तिसऱ्या नंबरवरती एकशे पाच गुणांसह इंग्लंड कायम आहे.